नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण फ्रेंच फ्राईज बनवणार आहोत. इथे पाहू शकता मस्तपैकी बटाटे कापून घेतलेले आहेत मी. त्याला थंड पाण्यात टाकून म्हणजे बर्फ वगैरे टाकून मी छानपैकी भिजत घातलं होतं एक घंटाभर. आणि नंतर मग आता आपण याला वाळवून घेतोय, कारण आपल्याला याला OTGमध्ये बेक करायचं आहे. आपण याला तळून घेत नाही आहे. तुमच्याकडे जर फ्रोझन असतील तर खूपच चांगली गोष्ट आहे. फ्रोझन पण बनवायचे असेल तर सेम असंच करायचं आहे तुम्हाला. चिरून घेतल्याच्या नंतर याला एक बॉईल आणायचं आहे. बॉईल आणल्याच्या नंतर त्याला थंड करून पूर्ण जे पाणी आहे ते सगळं निथळून कापडाने पुसून घेऊन त्याला तुम्हाला हाफ फ्राय करावं लागतं. त्या पद्धतीने पण तुम्ही करून ठेवू शकता, काही प्रॉब्लेम होत नाही, किंवा मग बॉईल करून पण स्टोअर करू शकता. पण आता इथे मी फर्स्ट टाईम OTG bye केलेला आहे आणि त्यातली फर्स्ट रेसिपी म्हटलं तर माझी फ्रेंच फ्राईज आहेत. कारण तुम्ही बघू शकता माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी नवीन OTG घेतला आणि आज मला तेच ट्राय करायचं की OTGमध्ये फ्रेंच फ्राईज खरंच बनतात का. आता कसं आहे ना, लहान बाळांना किंवा वृद्धांना जर आपण तेलकट खायला दिलं तर त्यांच्या घशात खवखवायला लागतं, ढास बसते आणि मग त्यामुळे काय होतं, प्रॉब्लेम्स होतात, हेल्थ इश्यू वगैरे. आणि मुलांना, लहान मुलांना सहसा ऑइली जास्त खायला द्यायला नाही पाहिजे. आणि जे डाएट करतात त्यांच्यासाठी तर म्हणजे विषयच नाही आहे, कारण ते तर खाऊच नाही शकत. मग आता त्याचं सोल्युशन काय, तर त्यासाठी आपण OTGमध्ये बेक करतो. आता मी जे आपण सुकवून घेतलेले काप होते त्याच्यावर मी थोडंसं ऑइल म्हणजे थोडंसं तेल आणि मीठ घातलेलं आहे, एक चव यावी म्हणून. त्यानंतर आपण याला प्री हीट केलेले 10 मिनटासाठी, त्याचं तापमान वगैरे मेजरमेंट दिलेलं आहे. आता इथे तुम्ही हे पण चेक नका करू की मी फिरवलं काय, तापमान काय टाकलेलं आहे. बऱ्याच जणांना असा डाऊट येतो. पण काय आहे ना की मी माझ्या हिशोबाने हे ट्राय करून पाहिलं तर त्याचं जे मेजरमेंट जसं म्हणतात की आपण निघालं, हां बाबा हे मेजरमेंट, त्याच पद्धतीचं तापमान किती ठेवायला हवं त्याचं एक्झॅक्ट मी तुम्हाला ते दाखवलेलं आहे. आता हे कच्च्या आलूसाठी, जर तुम्ही फ्रोझन वापरत असाल तर मग त्याच्यासाठी वेगळी सेटिंग करावी लागेल. आणि जेव्हा पण तुम्ही OTG वापरता, सगळ्यात महत्त्वाचं तापमान तुम्हाला डिसाईड करावं लागेल. कारण कसं आहे ना, जसं आपण ताव्यावर एखादी वस्तू भाजायला ठेवली, त्याला कलर आला आहे का, आला असेल तर मग त्याला पलटवायचं आहे का, हे पण चेक करावं लागतं. जसं मी ते टायमर 20 मिनिटाचं सेट केलेलं होतं, बरोबर. आता हे 20 मिनटं कशाला सेट केले होते की पहिल्या बाजूने भाजायसाठी. नंतर मी ती बाजू बदलली होती आणि बाजू बदलल्याच्या नंतर बाकीच्या तापमानावर मी ते पूर्ण बेक होऊ दिले होते. हे त्याचं महत्त्वाचं कारण होतं, जे तुम्हाला अगोदर मी दिलं वेगळं आणि इथे तुम्हाला दिसतं वेगळं, हे त्यासाठी 20 ते 30 मिनिट अगोदर बेक करून घ्या आणि नंतर मग तुम्ही हवं तर बेक करू शकता किंवा मग अर्धा अर्ध टायमिंग करून घ्या, जसं तुम्हाला ठीक वाटेल त्या पद्धतीने. फक्त एवढं की दोन्ही बाजू व्यवस्थित भाजल्या गेल्या पाहिजे, हे आपल्या त्यातला पर्याय आहे. म्हणजे असं म्हणू शकतो ना, हां, आपलं म्हणणं हेच आहे की बाबा व्यवस्थित सगळ्या गोष्टी बेक झाल्या पाहिजे. आता इथे पाहू शकता मस्तपैकी छान बेक झालेलं आहे. फक्त डिफरन्स एवढा, ते की पाहू शकता ते फुललेले आहेत, म्हणजे त्याच्यात हवा घुसल्याच्या नंतर कसं ते असं फुगतो बटाटा, तसा बटाटा फुगलेला आहे. याचा अर्थ तो छान भाजला गेलेला आहे. आणि रिअलमध्ये हे झालं कारण बटाटा एवढा सॉफ्ट होता, एवढा छान भाजला गेलेला होता, कुरकुरीत होता, पण जास्त नाही, जसं आपण तळल्याच्या नंतर आवाज येतो त्या पद्धतीचा नव्हता. तर मग बहुतेक फ्रोझन ट्राय करून मी तुम्हाला त्याची पण सेटिंग सांगेल की एक्झॅक्ट कोणत्या ह्याच्याने बसतं. बट माझ्या बाळाला ते फार आवडलं, कारण फार ऑइल नव्हतं, त्याला खायला कशात खवखवत नव्हतं, सॉल्ट पण खूप कमी होतं आणि एकदम असे बटाटे फुलले होते, पाहू शकता तुम्ही. तर त्याला खूप आवडले, त्याने खूप एन्जॉय केले. रेसिपी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you so much.